नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याकडे संपूर्ण कोकण आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. सेनगाव तालुक्यातल्या दाताडा बुद्रुकमधल्या जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे तात्काळ शासनानं लक्ष देण्याची मागणी आता करण्यात आली आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी अपुऱ्या वर्गखोल्या आहेत. त्यातच पावसाळ्यामध्ये शाळेला गळती लागते. तसंच स्लॅबचाही काही भाग सुद्धा कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून शिक्षण घ्यावं लागतंय. त्यामुळे तात्काळ या विषयाकडे लक्ष देण्याची मागणी आठ जुलैला दुपारी दोन वाजता सरपंच परदेशी आणि प्रहारचे तालुकाध्यक्ष बालाजी गायकवाड आणि गावकर यांनी शासनाकडे केली आहे.
नमस्कार, माझं नाव बालाजी गायकवाड आहे. आमच्या दाताडा बुद्रुक या गावामध्ये एक ते सात वर्ग आहेत, पण एक ते सात वर्ग आहेत पण त्यांना वर्ग खोल्या तीनच आहेत. विद्यार्थ्याची पटसंख्यासुद्धा चांगली आहे पट आणि शिक्षकसुद्धा चार शिक्षक आहेत आणि अतिशय चांगलं शिक्षण ते शिकवतात. पण मुलांना वर्ग खोल्या नसल्यामुळे त्यांना ते गळती पत्राच्या खोल्या आहेत त्या गळतात, सिलॅबसुद्धा कधी अंगावर पडेल हे सांगता येत नाही. म्हणून त्यांना विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागते. त्याच्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतो की तुम्ही आमच्या या शाळेकडे लक्ष द्यावे आणि आम्हाला वर्ग खोल्या मिळवून द्याव्या. आम्ही अनेक वेळा निवेदन दिले शासनाला, त्या निवेदनाची एक बी दखल शासनानं आतापर्यंत घेतली नाही. आणि जर आता आम्ही शासनाला विनंती करतो की येत्या आठ दिवसात जर शासनाने आमच्या या बातमीची दखल जर घेतली नाही तर आम्ही शिक्षण अधिकाऱ्याच्या दालनात शाळा भरू, एवढं लक्षात ठेवावं.
नागनाथ नारायणप्पा परदेशी. आज जी शाळेची दयनीय अवस्था झालेली आहे त्याच्याकडे शासनाने दखल घ्यावी. त्याची झालेली आज जी इमारत मोडकळीस आली त्याला आम्हाला नवीन मंजुरी द्यावी. याच्या आधी वारंवार वारंवार निवेदन दिले पण शासनाने कोणती दखल याच्या घेतलेली नाही आहे. त्याच्या आठ दिवसाच्या आत जर आमचं काही काम मार्गाला लागलं नाही तर आम्ही ही शाळा जिल्हाधिकारी व शिक्षण अधिकाऱ्याच्या दालनामध्ये भरू.
हॅलो, नमस्कार. माझं नाव अक्षय खिल्लारे, दाताडा बुद्रुक. मी येथील रहिवासी आहे. पहिली ते सातवीपर्यंत मी स्वतः या शाळेमध्ये शिकलेला आहे. तेव्हा शाळा चांगली होती आणि आता शाळा कधी पडन हे सांगता येत नाही. एक ते सातपर्यंत वर्ग आहेत, पण त्या वर्गात संख्या खूप आहे, पण त्या विद्यार्थ्याला बसायला जागाच नाही.
आता आम्ही दरवेळेस स्वा शिक्षकासाठी भांडत होतो. आता शिक्षक बी भरपूर आहेत, पुन्हा विद्यार्थी बी भरपूर आहे, शिक्षण बी चांगल्या पद्धतीने चालू आहे, पण त्या विद्यार्थ्याला शिकायला बसायला जागाच नाही. आता आम्ही कुठं विद्यार्थी बसवा सांगा? दरवेळेस असेच भांडणं करून काय करून काय करणार आहेत? जर आता सरकारनं आमची व जर सरकारनं आमचं जर ऐकलं नाही समजा येत्या आठ दिवसामध्ये, तर आम्ही सर्व गावकरी व शिक्षक व सर्व विद्यार्थी सगळं हिंगोलीमध्ये घेऊन येऊ आणि त्या <clears throat> सरकारच्या समोर आम्ही बसू आणि आम्ही आमचा न्याय मागू. जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही आंदोलनसुद्धा करण्यासाठी तयार आहे.